आता शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी येत आहे, म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच नमो सन्मान निधी योजनेचा लाभ भेटायला सुरुवात होणार आहे. तर नमो सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयाचा लवकरच जमा होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. काय आहे अपडेट, ही सर्व आपण या योजनेची डिटेल्स माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला योग्य डिटेल्स पाहायला मिळेल. तर आता ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. तारीख किती आहे, काय आहे, सर्व डिटेल्स आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती पळबळ बनवण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून अनेक वेगळे वेगळ्या योजना राबवण्यात येत आहेत. मोदी सरकारने 2019 साली सुरू केलेली PM किसान योजना, याप्रमाणे राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत देखील शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयाची आर्थिक मदत केली जाते. मात्र ही रक्कम शेतकऱ्यांना एकत्रित मिळत नाही, तर 2000 रुपयाच्या एका हप्त्याप्रमाणे या पैशाचे वितरण केले जाते. PM किसान योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत पात्र शेतकऱ्यांना 18 हप्ते देण्यात आलेले आहेत. याच योजनेच्या धर्तीवर सुरू केलेली नमो शेतकरी सन्मान निधी योजना, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत 5 हप्त्याचे देखील वितरण करण्यात आलेले आहे. नमो शेतकरी योजनेसाठी जे शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र आहेत, तेच शेतकरी नमो सन्मान निधी योजनेच्या लाभासाठी पात्र ठरवले जात आहेत. आता यानंतर शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. जी राज्य सरकारने योजना चालू केलेली आहे नमो सन्मान निधी योजना, या योजनेच्या आतापर्यंत शेतकऱ्यांना 5 हप्ते म्हणजे 10,000 रुपये भेटलेले आहेत. आता शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याची वेळ आलेली आहे. लवकरच आता सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो असे देखील सांगण्यात येत आहे. दरम्यान आता या योजनेच्या सहाव्या हप्त्याबद्दल एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार याबाबत अपडेट समोर आलेली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही योग्य माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी लवकरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मीडिया रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा या 2025 या वर्षात नवीन वर्षात जारी केला जाणार असल्याचे सांगितले जात आहे. नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता आणि PM किसान योजनेचा 18वा हप्ता एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. या दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 4000 रुपये दिले गेले होते. यामुळे PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात एक सोबत जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी प्रत्येक 4 महिन्यानंतर एक हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात महाडीबीटीद्वारा जमा केला जातो. यामुळे ऑक्टोबर महिन्यात या योजनेचे पैसे मिळाले असल्यामुळे आता यानंतर फेब्रुवारी महिन्यात या योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता असलेले सांगण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांनी हप्ता खात्यात येण्यापूर्वी eKYC देखील करणे आवश्यक आहे. तर आता फेब्रुवारी महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात PM किसान योजनेचा 19वा हप्ता आणि नमो सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता असे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात. अधिकृत जानकारी काही आलेली नाही, मीडिया रिपोर्टनुसार ही जानकारी आहे. त्यासाठी तुम्ही योग्य अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला लगेच योग्य अपडेट मिळून जाईल. धन्यवाद.